आज बघणार आहोत आपण कृषी सेवकसाठी नॉन टेक्निकलचा स्टडी कसा करायचा. तत्पूर्वी आपल्या Sadar e Agri platformचे क्षितिजा निताळे आणि विशाल जमदाडे यांचं ट्री ऑफिसर नागपूर महानगरपालिकेमध्ये सिलेक्शन झालं, तर त्या सर्वांचं पुन्हा आजच्या या व्हिडिओमध्ये मी हार्दिक स्वागत करत आहो. विशेष सांगायचं म्हणजे जो विशाल जमदाडे आहे तर यांनी काय केलं, आपला ट्री ऑफिसरचा मी एक व्हिडिओ टाकला होता त्याच्या ॲडव्हर्टाइजमेंट, तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानंतर फॉर्म भरला आणि अभ्यास केला, टेस्ट सिरीज आणि नोट्स या बॅचचा आपला तो स्टुडंट आहे आणि आज लागला आहे. त्याचा जर ग्रेड पे बघितला आपण म्हणजे या पोस्टसाठी तर ते एस थर्टीन आहे. आपलं कृषी सेवकचं तीन वर्षानंतर S eighteen sorry S eight एवढा आपला ग्रेड पे राहते आणि यांना direct S thirteen grade pay आहे. म्हणजे आपण तीन वर्ष कृषी सेवकचं सहाय्यक कृषी अधिकारी होऊ त्यावेळेस आपल्याला एस एट राहते. अलग लक्षात. मला आनंद झालेला आहे आणि सोबतच आपले तीन जण अजून वेटिंगला आहेत, ते आपल्या टेस्ट सिरीज आणि नोट्स बॅचचे स्टुडंट आहेत. नमस्कार, मी Nilesh Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या कृषी सेवक भाग टू या सिरीजमध्ये स्वागत करत आहो मित्रांनो. तर बघा, कृषी सेवक जी काही परीक्षा आहे आणि या कृषी सेवकचा जर आपण बघितला नॉन टेक्निकल भाग खूप इम्पॉर्टन्स आहे, ज्याच्यामध्ये ऐंशी प्रश्न असणार आहे. आता मागच्या वर्षी किंवा जे दोन हजार तेवीसची ॲड होती जी दोन हजार चोवीसला झालेली आहे कृषी सेवकची, यावर्षी काय झालं की काही मुलांचे स्कोअर ॲग्रीमध्ये चांगले आले पण त्यांना नॉन टेक्निकलमध्ये मार्क कमी आले. फॉर एक्झाम्पल ऐंशी जे मार्क आहेत आपले म्हणजे वीस सामान्य ज्ञानसाठी, वीस मराठीसाठी, वीस इंग्लिशसाठी आणि वीस बुद्धिमत्तासाठी, या ऐंशीपैकी त्यांचा स्कोअर कुठेतरी तीस पस्तीस असा होता, म्हणजे काही ठिकाणी आपण चाळीसही म्हणू. पण हा स्कोअर आता आपलं टार्गेट काय असलं पाहिजे, तर आत्ताचं टार्गेट मी जे सांगत आहो तर ते टार्गेट, कारण वेळ आहे आपल्याला, कृषी विद्यापीठ असो कृषी सेवक असो, वेळ आहे आता आणि आपल्याला योग्य असं मार्गदर्शन किंवा नेमकं काय करायचं हे मी तुम्हाला सगळं सांगत आहे. आत्ताचं जे जे आपले व्हिडिओ बघत आहेत त्यांना सगळ्यांना टार्गेट आहे out of eighty out of seventy, seventy plus हे टार्गेट सगळ्यांनी लिहून ठेवायचं आहे. ते कसं घ्यायचं काय ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर यू आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन्स ऑन करा आणि जे काही टेलिग्राम चॅनल आहे, कारण या टेलिग्राम चॅनलमध्ये मी तुमचं चालू घडामोडी असो, जी एस असो, इंग्लिश असो, मराठी असो, काही याचे टेलिग्रामला देत असतो मटेरियल्स, तर तुम्ही तिथून ते रोजचं नोट करायचं आहे, अलग लक्षात. तर ते टेलिग्राम चॅनल जॉ जॉईन करा आणि ज्याला कल्याण डोंबिवली टेस्ट प्लस नोट्स याचे कोर्स लागतील, कृषी सेवकचा, कृषी विद्यापीठाचे जे काही आपले कोर्सेस असते ते याच आठवड्यात लॉन्च होतील, गडबड करू नका, ओके. कारण एक अनुभव ज्यांना मेन्स वगैरे दिलेले आहेत, आता मी मेन्स वगैरे दिल्या किंवा बाकीच्या आपल्या जनरल मेन्स असो, ॲग्री मेन्स असो, या अनुभव आहे मित्रांनो, या अनुभवातून तुम्हाला देत आहे, अलग लक्षात. तर बघा, आज पहिला आपण विषय घेत आहोत त्याच्यात म्हणजे सामान्य ज्ञान, विज्ञान नाही हा, सामान्य ज्ञान. या सामान्य ज्ञानला प्रश्न असणार आहे तर तुमचे वीस, किती असणार आहे तर वीस. आणि हे प्रश्न जे I B P एसनं त्याची काथन्य पातळी ठरवली होती तर याच्यामध्ये पन्नास तीस वीस असा रेशो होता, म्हणजे पन्नास सोपे, तीस मीडियम आणि वीस टफ लेवलचे असा त्यांचा पॅटर्न होता.
आता चालू म्हणजे सामान्य ज्ञान, आता टी सी एस असो किंवा I B P S असो, कोणीही असो, अलग लक्षात, येऊन दो एम पी एस सीनं घेतलं, घेणार तर नाही त्या वर्षी, पण जर घेतलं तरी एम पी एस सीसुद्धा असू द्या, आपण ते एम पी एस सीनं घेतलं त्याच्यात तर आपण खूप प्रॉम्प्ट आहे. त्याच्यात मग आपला म्हणजे तुम्ही मागच्या वर्षीची जी ॲग्रीची आणि फॉरेस्टची प्री झाली, पंधरा प्रश्न राज्यसेवेच्या प्रीमध्ये ॲज it is आहेत. इवन दो मी ते प्रश्न आणि टेस्ट सिरीजमधले प्रश्न याची पी डी एफही तुम्हाला टाकून देईल. अलग लक्षात, एवढा कॉन्फिडन्स आहे एम पी एस सीला. पण जाऊ दे, आपल्याला एम पी एस सी नाही, I B P S असो का T C C T C S असू द्या, आपल्याला कसं करायचं आहे बघा. आता पहिला घेतला आपण सामान्य ज्ञान. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, सगळ्या जणांनी शेवटपर्यंत पाहायचा आणि लाईक करा बाबा, लाईक करा, त्याचे काही पैसे वगैरे लागत नाही, काहीच नाही आहे, एवढी मेहनत घेतो तुमच्यासाठी तर लाईक करा. ओके, तर सगळ्यांनी लाईक केलं पाहिजे. तर बघा पहिला टॉपिक आहे, कारण बऱ्याच जणांनी एस एम एस टाकलेले आहेत मला की सर कशी तयारी करायची, काय करायचं, त्याच्यावर जाऊन बोलूया. पहिला टॉपिक आहे सामान्य ज्ञान. याचे प्रश्न राहणार आहे ते वीस, किती असणार आहेत वीस. तर सामान्य ज्ञान याला मी दोन भागामध्ये डिवाइड करणार आहे. पहिला भाग आहे चालू घडामोडी, दुसरा भाग आहे तुमचं बेसिक ऑफ महाराष्ट्र आणि इंडिया असं म्हणून, बेसिक ऑफ महाराष्ट्र आणि इंडिया असं असं मी म्हणत आहे. आता टी सी एस असो, I B P S असो, यांनी जरी परीक्षा घेतली तर चालू घडामोडीचे वीसपैकी आठ आठ प्लस प्रश्न असतील किंवा सहा ते आठ प्रश्न हे फक्त चालू घडामोडीचे असतील. मग या चालू घडामोडी किती महिन्याच्या आधी करायच्या, तर जवळपास तुम्हाला सात ते आठ महिन्याच्या आधी, आणि जी परीक्षा तुम्ही देता त्याच्या पंधरा दिवस आधी, म्हणजे जेव्हा कोणी आता ही ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जेव्हा केव्हा होईल, मग त्याच्यासाठी चालू घडामोडी आत्तापासून करावं लागतील. आता मी जे टेलिग्रामला टाकत आहे ना, म्हणून म्हणतो नोट करा, नोट करा. ज्याला खरंच एका एका मार्काचं महत्त्व असेल ना तेच नोट करतो, अलग लक्षात. किंवा मी जनरलाइज जी केचं टाकतो, तुम्हाला इंग्लिशच्या प्रो टाकतो, फ्रेज टाकतो त्या टेलिग्राम चॅनलला, नोट करा ना बाबा, नो, अलग लक्षात. हे नोट करा आणि त्याला रिव्हिजन्स करत राहा, त्याच्यासाठी टेलिग्राम चॅनल्स असतात, त्याचा फायदा घ्यायचा आहे तुम्हाला. तर बेसिक चालू घडामोडी आणि मग चालू घडामोडी तर तुम्हाला हे करायचं आहे, तर याच्यासाठी चालू घडामोडीसाठी आपल्याला बेसिक रोजचं जे वेगवेगळ्या टेलिग्राम, आपले टेलिग्राम आहे, बाकीच्या टेलिग्राम जे येते ते नोट करायचं. आता बेसिकमध्ये काय असतं, बेसिकमध्ये महाराष्ट्राचं मॅक्झिमम तुम्हाला विचारते. महाराष्ट्रामध्ये काय भूगोल, इतिहास, तुमची राज्यघटना आणि विज्ञान. तर इतिहासामध्ये प्राचीन बिन राहते आणि आधुनिक बिन राहते, तर याच्यासाठी स्टेट बोर्डचे पुस्तकं वगैरे आहेत ते वाचा, किंवा काही मार्केटमध्ये पुस्तकं आहेत तर स्टेट स्टेट बोर्डचे ठोकळे वगैरे म्हणून ते वाचा, अलग लक्षात. आता याचे काही उदाहरण देतो मी तुम्हाला, जसं की त्यांनी काही विचारलेलं होतं की वडवळ जीवा अभयारण्य कुठं आहे, हा मागच्या वर्षीचा कृषी सेवकचा प्रश्न विचारलेली आहे, मेमरी बेस. तुमचं रॉक गार्डन कुठं आहे, त्याच्यानंतर फिल्मफेअर पुरस्कारची सुरुवात केव्हा झाली, अलग लक्षात. पंचायत राज मंत्रालयाची स्थापना केव्हा झाली, म्हणजे हे पंचायत राज मंत्रालयाची स्थापना केव्हा झाली, हे थोडं मीडियममध्ये येते. आणि टफमध्ये कोणता एकदम एक विचारला होता, स्टार्टअप इंडियाचा दोन हजार अठराला निधी किती दिला होता, अलग लक्षात. म्हणजे तो पेपर झाला दोन हजार बा तेवीसला आणि निधी स्टार्टअप इंडियाचा दोन हजार अठराला कधी दिला, ह्यो झाला टफ लेवलला. मग असे प्रश्न कोणी सॉल्व्ह करू शकत नाही. पण हे जे कॉमन प्रश्न येतात ज्याच्यात की वीस पैकी मला चौदा पंधरा प्लस यायलाच पाहिजे, तर हेच टार्गेट सगळ्यांनी ठेवायचं आहे. तर इथं मला वाटते की तुमचा भूगोल, इतिहास, विज्ञान, राज्यघटना, राज्यघटना म्हणजे लगेच मोरा सॉरी रंजन कोळंबे सरांचा बुक वाचा असं नाही म्हणत आहे, पण बेसिक जेवढे टेलिग्रामला फिरत राहते, करंटला चालू राहते, तेवढं तरी माहिती करून घ्यायची. ओके, दुसरा आपला विषय दुसरा विषय म्हणजे मराठी. आता मराठी जो विषय आहे ते इथं मॅक्झिमम मार्क यायला पाहिजे. पण इथं काय झालं, इथं जे I B P एसवाले प्रिपरेशन करत होते त्यांना मराठी आणि म्हणजे ए एफ जी प्रिपरेशन करत होते ते मराठी आणि त्यांचं जी एसमध्ये मार्क कमी आले, पण त्यांनी इंग्लिश आणि बुद्धिमत्तामध्ये मार्क जास्त घेतले. अलग लक्षात. आणि जे सरळ म्हणजे कृषी सेवकची फक्त तयारी करत होती यांनी काय केलं, बुद्धिमत्ता आणि इंग्रजीमध्ये यांना मार्क कमी आले इथं. अलग लक्षात. आणि जी एसमध्ये बिन कमी आले, आले कुठं असते मराठीत. बघा मराठीचा एक I B P एसचा पॅटर्न आहे किंवा टी सी एस असो त्याचा पॅटर्न आहे. ते काय तुम्हाला ती मराठी नाही आहे कोणती जे एम पी एस सी विचारते. अलग लक्षात. एम पी एस सीचं मराठी विचारणं वेगळं, पण यांचा पॅटर्न समजून घ्यायचा आहे. तर आता मराठीमध्ये यांनी काय पॅटर्न होता सर यांचा, आणि हे सगळं आहे ना तुम्हाला हा पॅटर्न आपली जी कृषी सेवकची टेस्ट सिरीज लॉन्च होईल याच आठवड्यात, तर त्याच्यात मी हे सगळं तुम्हाला टाकणार आहे. अलग लक्षात की बाबा हे तुम्हाला नेमकं कोणकोणते पॉईंट आधी करायचे आहेत येणाऱ्या परीक्षेसाठी, हे सगळं एक एक टिक करून रोजचे दोन दोन तीन तीन पॉईंट संपवायचे आणि हे सगळं पॉईंट मी तुम्हाला त्या टेस्ट सिरीजमध्ये टाकणार आहे. ओके. तर पहिला मराठीत पॅराजंबल एक विचारलं होतं, म्हणजे I B P एसनं काय केलं, जे इंग्लिशमध्ये ते विचारतात त्याला मराठीत विचारलं, पॅराजंबल विचारलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यात वाक्यप्रचार म्हणी राहत होत्या. त्याच्यानंतर लिंग ओळखा, लिंग ओळखा तर हे खूपच हे होते, तीन चार प्रश्न तर त्याच्यावरच I B P एसचे असायचे. योग्य अयोग्य जे आहे तर वाक्य ते ओळखायचं आहे. योग्य वाक्यरचना काहीतरी चार पाच एक हे द्यायचे, वाक्य द्यायचे आणि मग ते एका सिक्वेन्स त्याची लावायची. तर योग्य वाक्यरचना किंवा शुद्ध लेखनाचे काही नियम असतील ज्याला आपण मिसस्पेलिंग म्हणतो ते, वाक्यप्रचार म्हणी, त्याच्यानंतर उतारा, उतार्यावर बिन वीस मार्काचा जर असेल तर उतारा देतील ते. त्याच्यानंतर काळ, अलग लक्षात. त्याच्यानंतर समानार्थी शब्द, शब्दक्रमरचना, बघा शब्दक्रमरचना हा एक टॉपिक होता. गाळलेला जागा भरा, एखाद्या असं वाक्य द्यायचे आणि त्याच्यात खाली पाच ऑप्शन द्यायचे आणि एक शब्द तिथं तुम्हाला भरायचा होता. तर ह्या असं मराठी होतं. जर याचा पॅटर्न समजून घेतलं तुम्ही, जर ते मोरांबेळे सरांचं बुक असेल किंवा दुसरं कोणते बुक्स असतील ते घेतलं आणि चालू केलं असं नाही ना, तेही करायचं आहे, नाही म्हणत नाही मी, पण पहिले आधी हे टॉपिक मी जे सांगितले तर ते क्लिअर करायचे, त्याच्यानंतर आपल्याला राहिलेलं आहे ते हे करायचं. तिसरा आहे तुमचं मराठीचं टार्गेट अठरा प्लस असलं पाहिजे ना, दोन जाऊ द्या सोडून द्या, अठरा प्लस मराठीचं टार्गेट असायला पाहिजे. तिसरं हे तुमचं इंग्लिश. आता मराठी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगतो, त्या मराठी आणि इंग्लिशला पुन्हा मी दोन भागामध्ये डिवाइड करतो. एक भाग आहे व्होकॅब आणि दुसरा भाग आहे ग्रॅमॅटिकल. इंग्लिशमध्ये जर व्होकॅब जर तुम्ही म्हणसाल तर इंग्लिशची लेवल बिन medium to tough level होती, पण जे I B P एसची ए ची प्रिपरेशन करतात त्या मुलांना इंग्लिश सॉल्व करता आलं, कारण ते ऑलरेडी बँकेचा अभ्यास करतात आणि तोच पॅटर्न इथं होता. अलग लक्षात. म्हणून पॅटर्न असू द्या, पण काही गोष्ट आहेत तर त्या गोष्टी तुम्हाला करावं लागतील. मी क्लासेस लावले, एखादा क्लासेस लावला म्हणजे मला इंग्लिशचा क्लासेस लावला म्हणजे झालंय माझं आता पूर्ण मला मार्क येतील, नाही. अलग लक्षात, कदापि नाही. कारण बघा हे इंग्लिश, इंग्लिशमध्ये दोन भाग जर केले, एक हे व्होकॅब एक हे ग्रामर. तर मी सांगतो वीस प्रश्न जर असतील आपल्याला तर त्या वीस आहेत, तर वीस प्रश्नापैकी दहा प्रश्न टी सी एस असू द्या, टी सी एसला मॅक्झिमम राहतील, अकरा बारा राहतील टी सी एसला, अलग लक्षात. पण जर I B P S असले तर दहा प्रश्न तरी कमीत कमी तुमचे व्होकॅब, त्याच्यानंतर व्होकॅबमध्ये मग तुमचं प्रोव्हर्ब झालं, फ्रेज झालं, अँटोनिनो antonyms, synonyms, one word substitutions, mis स्पेल्ड, आलं लक्षात? हे फिफ्टी पर्सेंट राहणार आहे. आणि हे माहिती आहे का तुम्हाला, हे कोणत्याही क्लासेसला तुम्हाला वन टाईम होणारच नाही. तुम्हाला याच्यासाठी रोज अभ्यास करावा लागेल, म्हणजे रोजचं शंभर शब्दाचं टार्गेट ठेवावं लागेल. आलं लक्षात? पंचवीस म मनी, पंचवीस प्रोव्हर्ब, वन वर्ड सबस्टिट्यूशन. आणि मी जी काही इंग्लिशमध्ये तुम्हाला जे टेलिग्रामलाही टाकत आहे, फ्रीमध्ये ज्या गोष्टी देत आहे, तर त्या नोट करत चला ना. काय माहिती त्याच्यातलं एखाद्या याच्यातला डायरेक्ट दोन एखादी दोन फ्रेज तुम्हाला तिथं येईल. म्हणून तो एक आहे, कारण बरेच जण असे आहेत की एक दोन मार्काने राहिलेला आहे, आता वेटिंगला आहे, तर मग असं प्रश्नच उद्भवायला नको. आलं लक्षात? त्याच्यानंतर याच्यात पॅराजंबल्स आहे, वर्ड स्वीपिंग आहे, सेंटेन्स अरेंजमेंट असतात. असे सेंटेन्स दिलेले असतात आणि ते काय करावं लागतं आपल्याला, त्या सिक्वेन्सनुसार अरेंजमेंट करावं लागतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादी स्टोरी दिली आणि ती आपल्याला अरेंज करावं लागतं. तर याला असं नाही की तुम्ही एखाद्या आता आता कारण भरपूर क्लासेस जे ते येऊन बसलेले आहेत, आलं लक्षात? मग तुम्ही तिथं लावलं म्हणजे माझं क्लिअर होईल, लगेच होणार नाही आहे. कारण ह्या गोष्टी वन अशा नाहीत की तुम्ही एकदा केलं झालंय, हे व्होकॅब झालं, हे झालं. मागच्या टी सी एसचा पेपर असू द्या, करा, आलं लक्षात? त्याचं व्होकॅब करा. I B P एसचे आपल्याला माहिती आहे, भेटले तर भेटले, पण हे तुम्हाला याचे व्हिडिओसुद्धा यूट्यूबला फ्रीमध्ये सापडेल. तुम्ही पॅराजंबल्स असा टॉपिक टाकला तर व्हिडिओ, कारण I B P S C central लेवललाही exams घेते, त्याच्यामुळे पॅराजंबलचे भरपूर तुम्हाला मटेरियल सापडेल व्हिडिओ फ्रीमध्ये. आणि एका जणाचं नाही समजलं तर हजार असतो, कोणाचं तरी समजणार आहे आपल्याला. पण याच्यासाठी स्पेसिफिक टाईम द्यायचा आहे, तुम्हाला करायचं आहे. आलं लक्षात? इथं सुद्धा पंधरा प्लस टार्गेट असायला पाहिजे, पंधरा सतरा प्लस टार्गेट आपल्याला व्हायचं आहे. आणि शेवटचं आहे बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्ताची जी लेव्हल होती तर ती लेव्हल होती मीडियम टू हार्ड, पण ही लेव्हल I B P एसवाल्यांना सोपी होती. आता बुद्धिमत्ता येत नव्हतं, आता बरेच जण होते येत नव्हतं असं नाही, त्यांना येत होतं, पण ते टाइम कन्झ्युमिंग होतं. आलं का? म्हणजे टाइम कन्झ्युमिंग आणि टायमात आपल्याला सॉल्व्ह करायचं असं प्रॅक्टिस लागत. मग पहिला याच्या जर या परीक्षा जर यांनी घेतली तर पहिला काय आहे त्याचे काय काय आहे सर आम्ही करायला पाहिजे, सिटिंग अरेंजमेंट, अलग मिसिंग टर्म, त्याच्यानंतर अक्षर मालिका फेमस आहे बँकचं, पझल्स असतील. आणि विशेष सांगायचं, मागची आपली एक टेस्ट सिरीज होती, त्यामधली एक पझल ॲज it is आयोगात म्हणजे त्या I B P एसला आणि आपली टेस्टमधली पझल ॲज it is होतं, काहीच बदललेलं नव्हतं. अलग अलग काहीच बदललेलं नव्हतं. ॲज it is puzzle आपल्या टेस्ट सिरीजची आणि I B P एसची एकच होती. मग कसं झालं सर, तर कसं मी ज्या वेळेस पेपरचं सेटिंग करतो किंवा पेपर असं I B P S अचानक कोणत्या परीक्षा घेतलेल्या आहेत, अलग लक्षात, कोणत्या अजून परीक्षा घेते, मग त्याचेच रेफरन्स घेऊन तुम्हाला तिकडे ॲज it is होती ती पझल, ॲज it is पाच मार्काचं. मला मुलांचे त्यावेळेस मॅसेज आले, मी पण आपल्या टेलिग्रामला सुद्धा टाकलेलं होतं. तर पझल असू द्या, सरळ व्याज, शेकडेवारी, सरासरी, सरळ रुपये द्या, म्हणजे हे तर टॉपिक करा तुम्ही. आणि सध्या जे टी सी एसचे एक्झाम्स चालू आहेत त्याचे पेपर्स असतील, अलग लक्षात, त्याच्याही प्रत्येक आलेला जे काही बुद्धिमत्ताचे प्रश्न असतील, याचे गणिताचे प्रश्न असतील ते सॉल्व्ह करा. जे काही आहे ते सॉल्व्ह करा. जे काही असेल ते आता आपल्याला माहिती आहे की बारा किल्ल्यांना युनेस्कोचा दर्जा दिलेला आहे. आता ते बारा किल्ले कोणकोणते कुठे आहेत, याच्या आधी महाराष्ट्रामध्ये युनेस्कोचा दर्जा कोणकोणत्या स्थळाला दिला आहे, त्याच्या डेट माहिती असणं भाग आहे. इव्हन तो फक्त दिला आहे नाही, कोणत्या वर्षी दिला हे माहिती असणं, कारण I B P एसचे प्रश्न विचारलेले आहेत त्यांनी असं.
आलं लक्षात? तर हे तुमचं बुद्धिमत्ताचं झालेलं आहे. आता सर याच्यासाठी पुस्तकं काय करायचा, तर बघा नॉन टेक्निकलसाठी कोणते पुस्तक व्हायचं. आता हे असं पॅटर्न करायचा हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. नॉन टेक्निकलसाठी कोणकोणते पुस्तक करायचं, कशातून करायचं, काही चांगली यूट्यूब असेल तेही सांगेल मी तुम्हाला. मलाही जे मटेरियल देता येते ते मी देणार आहे. आलं लक्षात? तर यामध्ये जे काही पुस्तकं असतील किंवा काय करायचं आहे याचा एक वेगळा व्हिडिओ येईल, कारण की आता या व्हिडिओमध्ये सगळंच पॉसिबल नाही आहे. आलं लक्षात? फक्त याचा पॅटर्न काय आहे आणि आपल्याला टार्गेट किती ठेवायचं आहे आणि आपल्याला रोज कशी स्टडी करायची आहे, रोज जे येईल काही अवॉर्ड्स असो, काही दिवस असू द्या एखादा, प्रत्येक दिवस इम्पॉर्टन्स आहे, त्याचे काही एक विशेष नॅशनल इंटरनॅशनल दिवस आहे किंवा त्याचे काही थीम आहे. आलं लक्षात? तर ते नोट करा, जे माहिती आहे ते नोट करू नका. आलं, कारण एक एक प्रश्न लागणार आहे इथं, एक एक प्रश्न, आणि ज्याला एका एका प्रश्नाचं महत्त्वाचं इम्पॉर्टंट माहिती आहे त्यानेच हे चालू करा. लवकरच आपली टेस्ट सिरीज मी ॲपवर देत आहे आणि ह्या ज्या काही कल्याण डोंबिवली असेल किंवा पुढच्या आपली आता नगर परिषदेचे सुद्धा सहाय्यन अधीक्षक, सहाय्यन उद्यान सहाय्यकच्या जागा येणार आहे, ते त्याच्यासाठी सुद्धा मी कोर्स लॉन्च करणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची की बऱ्याच ठिकाणी आता तुम्हाला माहिती आहे की जिथे तिथं चालू आहे, तर कुठं काय कशाचा घ्यायचा आहे तुम्हाला हे तुमच्यावर डिपेंड आहे. ओके, तर पुढचा आपला भाग थ्रीमध्ये येईल how to prepare technical, कृषी सेवकचं टेक्निकल कसं करायचं, कुठून करायचं, प्रश्न कसे येतात. आलं लक्षात? तर हा आपला पार्ट थ्री येईल. तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आज आपण इथे थांबू.